Audio Jungle.
माझी आई शारदा पवार या माझ्या जन्मावेळी लोकल बोर्डाच्या सदस्य होत्या. तत्कालीन लोकल बोर्डाचे अध्यक्ष शंकरराव मोरे यांनी शिक्षण उपक्रमांबाबत बैठक बोलावली होती आणि ती सर्वांना अनिवार्य होती. तेव्हा मी केवळ सहा दिवसांचा होतो. आई शारदा मला या बैठकीला घेऊन गेली होती. त्यामुळे वयाच्या सहाव्या दिवशी मी शिक्षण संस्था पाहिली. तेव्हा तिने मला काय शिकवले माहीत नाही, परंतु पुढे मी अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये भरीव योगदान देऊ शकलो, असं प्रतिपादन देशाचे माजी केंद्रीय कृषीमंत्री पद्मविभूषण खासदार शरद पवार यांनी केलंय. धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठानच्या रौप्य महोत्सवी वर्षाचा सांगता कार्यक्रम शुक्रवारी सायंकाळी धायरीमध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या ग्रंथतुलेने करण्यात आला. माजी खासदार अशोक मोहोळ, आमदार रणजितसिंह मोहिते, भीमराव तापकीर, माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर, माजी आमदार उल्हास पवार, जगन्नाथ शेवाळे, कुमार गोसावी, चंद्रकांत मोकाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, संस्थेचे सचिव अनिकेत चव्हाण आदी यावेळी उपस्थित होते. पवार म्हणाले, सन एकोणीसशे सत्तरला मी एक लहान मंत्री होतो. त्यावेळी धायरी परिसरात येणे व्हायचे. इथे शेती होती, आंब्याची वाडाची झाडे होती. आता शेती संपली, हा महापालिकेचा भाग झाला. अपेक्षा होती विकास व्हावा. चित्र बदलते, लोकही बदलतात. शहरानंतर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात बाबूराव घोलप, मामासाहेब मोहोळ, विठ्ठलराव सातव, अण्णासाहेब आवटे यांनी ज्ञानवृक्ष तयार केले. अनेकांनी शिक्षण संस्थांसाठी आपल्या जमिनी दान दिल्या. त्यावर ग्रामीण भागात ज्ञान देणारी केंद्रे सुरू झाली. काकांच्या आधीच्या पिढीने व काकांच्याही पिढीने नव्या पिढीसाठी शिक्षणाचा रस्ता तयार केला. त्यातून इथे ज्ञानकेंद्रे तयार झाली. ग्रंथ ग्रंथवाचन याचे महत्त्वही पवार यांनी विशद केले. ग्रंथ आयुष्याला दृष्टी देतात असे ते म्हणाले. रणजितसिंह मोहिते, अशोक मोहोळ, उल्हास पवार यांचीही पवार यांच्या गौरवपर भाषणे झाली. प्रतिष्ठानचे संस्थापक काका चव्हाण यांनी प्रास्ताविक केले. शरद पवार म्हणजे चालते बोलते विद्यापीठ आहे. त्यांचा सत्कार ग्रंथाशिवाय होऊच शकत नाही. ग्रंथतुलेतील सर्व पुस्तके ग्रामीण भागातील विद्यार्थी व ग्रंथालयांना देण्यात येणार असल्याचे चव्हाण यांनी सांगितले. यानिमित्त एका स्मरणिकेचे प्रकाशन पवार यांच्या हस्ते करण्यात आले. तर संस्थेच्या पंचवीस वर्षाच्या वाटचालीची ध्वनिचित्रफीत यावेळी प्रदर्शित करण्यात आली.
माझी आई त्या काळामध्ये जिल्हा परिषदा नव्हत्या, लोकल बोर्ड असायचं. आणि एकोणीसशे छत्तीस साली माझा जन्म व्हायच्या आधी चार वर्ष माझी आई स्कूल बोर्डाला निवडून आली आणि संबंध पुणे जिल्ह्यामध्ये शैक्षणिक संस्थांमध्ये निवडून आलेली एकमेव स्त्री होती आणि तिने या कामामध्ये त्या काळामध्ये लक्ष दिलं. कधी कधी मला सांगायला गंमत वाटते की एक दिवशी पुणे लोकल बोर्डामध्ये, स्कूल बोर्डामध्ये काही नवीन उपक्रम हातामध्ये घेतला होता. आणि माझी आई त्यावेळेला स्कूल बोर्डात, लोकल बोर्डात होती. तो कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा होता. शंकरराव मोरे त्या काळात अध्यक्ष होते आणि त्यांनी सगळ्या सभासदांना सांगितलं की आपण शिक्षणामध्ये परिवर्तन करतोय आणि त्या सोहळ्याला प्रत्येकाने हजर राहिलं. आणि माझी आईसुद्धा हजर राहिली. पण त्याचं वैशिष्ट्य हे होतं की हजर राहिली त्यावेळेस सहा दिवसाचं बाळ जन्मलेलं बरोबर घेऊन बारामतीमधून ती पुण्याला आली. तिला विचारलं की सहा दिवसाचं बालक घेऊन तुम्ही येत आहे. माझ्या आईने सांगितलं की शिक्षणाचं महत्त्व काय हे आम्हाला कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिकवलं, तसं महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी सुद्धा शिकवलं. आणि म्हणून जरी अतिशय लहान बालक असलं तरी त्या बालकाला घेऊन मी या ठिकाणी आले. आणि तुम्हाला गंमत वाटेल, ते बालक म्हणजे दुसरं तिसरं कुणी नव्हतं, मी होतो. माझ्या वयाच्या सहाव्या दिवशी मी शिक्षण संस्था बघितली, शिक्षण संस्थेचं ऑफिस बघितलं, काय समजलं हे माहिती नाही, पण त्याच्यानंतरच्या काळामध्ये मी कधी कधी विचार करतो की आज मी रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे. रयत शिक्षण संस्थेमध्ये चार लाख मुले मुली शिकतात. आज रयत शिक्षण संस्थेमध्ये पस्तीसपेक्षा जास्त कॉलेजेस आहेत आणि तीनशे पन्नासपेक्षा अधिक शाळा आज त्या ठिकाणी ज्ञानदानाचं काम करतात. आज मी पुण्यातल्या शाहू कॉलेजचा अध्यक्ष आहे. आज मी बारामतीमध्ये विद्या प्रतिष्ठान नावाची संस्था आहे जिथं पस्तीस हजार मुलं मुली शिकतात, त्याचा मी अध्यक्ष आहे. मुंबईमध्ये मराठा मंदिर नावाची शिक्षण संस्था आहे ज्याच्या शाखा कोकणामध्ये आहेत, ज्याच्या शाखा सोलापूर जिल्ह्यात आहेत, ज्याच्या शाखा सांगली जिल्ह्यातल्या जत आहेत, त्याही संस्थेचा मी अध्यक्ष आहे. या अनेक शैक्षणिक संस्थेमध्ये आज काम करण्याची संधी मला मिळाली. मला असं वाटतं की सहा दिवसाचा असताना आईने या ठिकाणी आणून काही विचार शिकवले असतील माहिती नाही, पण त्याचा उपयोग हा या सगळ्या शैक्षणिक कामामध्ये माझ्यासारखा झाला आणि म्हणून मला इथं आजच्या कार्यक्रमाला यायला अतिशय आनंद आहे.